निकाल रेषेवरचा निकाल दोन्ही साईडच्या अँगलच्या कॅमेऱ्यामधून बी बघून दिला जाणार. एक काय होतं, कॅमेरा अँगल चुकतो, काय वेळी निकाल रेष टाकताना तिरकीत टाकली जाते, त्यावेळी काय होतं, एक गाडी निकालात स्पष्ट दिसती आणि एक गाडी मागं दिसती आणि दुसऱ्या कॅमेऱ्यातनं दोन्ही गाड्या सामन्यात दिसतात. तर आपण तिथं काय करतोय, प-, पहिल्यापासून दोन्ही अँगल बघून जर एका अँगलमध्ये सामना असेल तो तो सामनाच दिला जाईल. ह्याच्यावर सगळ्यांचं एकमत आहे का? काय एक अँगल बघून निकाल द्यायचा? दोन्ही अँगल बघून द्यायचा ना. दोन्ही अँगल पैकी एका अँगल मध्ये सामना आला तर तो सामना राहील, संपला विषय.
सामनाच करायचा.
मोरे मोरे तुमच्या पेडगावच्या मैदानच्या अगोदर मी बुवा जगदाळेंना आणि सोमाला सांगितलं होतं की बुवा तुम्ही एक काम करा, एक नंबरच्या तासावर खालून वरपर्यंत रशी टाका, नि-, खालची सुट्टीची रेष निकाल रेषेपाशी गाठ मारा आणि तीच रशी पाच नंबर तासावाना, तीच दहा नंबर तासावाना. काय होतंय, तिरकी निकाल रेष असली की नाही की खालनं निघलेल्या सीमी चेक करा तुम्ही, खालच्या गाड्या एक दोन तीन नंबर तासाच्या खालनं दोन टांग टाकून जात होत्या. बकासूर मथुरचा सीमी बघा, बकासूर आणि मथुर शेवटच्या पन्नास फुटापर्यंत सगळ्यात मागं पळत होती ती. अशा मैदानांनी काय करा, ती निकाल रेष तेवढी चेक करा.
नाही नाही
हे बघा, मोठं मैदान असेल तर तिथं मागं बी सांगितलं गेलं दोनच समालोचक, आपलं तीनच समालोचक, आणि लहान मैदान असेल तर दोन समालोचक पाहिजेत. त्यात काय होतंय की हळूहळू हळूहळू प्रत्येक जण आपापला वशिला लावून चौथं नाव ऍड करतोय. संघटनेचे नियम पाय धुळीस मिळवले जातात. असं झालं तर इथून पुढं कारवाई समालोचकावर होणार का तर होणार. त्यात जो स्थानिकचा समालोचक आहे, चंदूशेठ आलेत का गारवा हॉटेलवाले? खानापूर तालुक्यांचं एक म्हणणं आलंय की आमच्या मैदानात आमच्या स्थानिकचा झेंडा पंच एक स्थानिकचा समालोचक असणं गरजेचं आहे आणि जो निकाली पंच आहे तुम्ही तालुका कमिट्या तयार करून दिल्यात, मग दुसरा निकाली पंच आमच्या तालुक्यात येऊन आमच्या तालुक्यात निकाल द्यायचं कारण काय? आम्हाला जर तुम्ही ताकद दिली तर आम्ही तेवढे सक्षम नसल तर आम्हाला तालुका कमिटी बरखास्त करा आमची. आम्ही सक्षम असताना आमच्या तालुक्यात दुसरा माणूस येतो निकाल देतो, ही कधी आम्हाला मान्य नाही. तर इथून पुढं ज्या तालुका कमिटी नेमणूक झालेली आहे आणि जे तांत्रिक कमिटी यात्रा कमिटी आहे त्यांनीच निकाल आपापल्या मैदानात द्यायचे, आपल्या तालुक्यात द्यायचे. आणि एक समालोचक झेंडा पंच तालुक्यातला जर असेल तर त्याला प्राधान्य द्यायचं. दुसरं, युट्यूब आणि युट्यूब आणि लाईव्ह तुम्हाला वारंवार सांगितलं जातं, मुलाखत घेतल्यानंतर तुषार तुमचं कमेंट बॉक्स बंद करा. तुम्ही कमेंट बॉक्स बंद करत नाही. तुम्ही काय करता, तुम्ही जर कमेंट बॉक्स नाही बंद केलं, माझा प्रतिनिधी वेगळं बोलतो, ह्यांचा प्रतिनिधी वेगळं बोलतो, मालक बाजूला राहत्यात आणि आयरे म्हणजे चहापेक्षा किटली गरम म्हणतो, तशांच्यामुळं वाद निर्माण होतोय. लाईव्ह चालू होत असताना Pawan Yadav, S T C, Matkar, तुमचे सगळ्यांचे कमेंट बॉक्स बंद पाहिजेत. आणि जर इथून पुढं कमेंट बॉक्स चालू आढळला तर त्या लाईव्ह आणि मुलाखतवाल्यावर चॅनलवाल्यावर पाच हजार रुपये दंडाची आकारणी होईल.
आता शेवटचा मुद्दा, अनेक ठिकाण, अरे तू बंद नाही करू शकत पण त्याच्यामुळे वाद वाढतात ना. आ?
ऐका, आमच्या रिलेटेड मुद्दा आहे. आज तुम्ही सोशल मीडियावर कंट्रोल कुणाचं नाही, केंद्र सरकारपासून राज्य सरकारचं कंट्रोल नाही आणि असं कंट्रोल जगात कुठं येऊ शकत नाही की कमेंट्स बंद. तुम्ही डिलीट करू शकता कॉन्ट्रोवर्शियल कमेंट, पण कमेंट्स करणं हा तुमच्या सर्वसामान्यांचा अधिकार आहे. वाईट असेल, बरोबर असेल, तुमचा अधिकार आहे तो, त्याच्यावर गदा आम्ही आणून देणार नाही. कमेंट ह्या चालूच राहणार.
ऐका ऐका, आता आता जे वरिष्ठांनी वरिष्ठांनी जो मुद्दा मांडला तो योग्य आहे, पण कमेंट आमच्या ज्या व्हिडिओ खाली मुलाखती येतात त्याला कमेंट म्हणतात आणि लाईव्ह मध्ये ज्या कमेंट केल्या जातात त्याला लाईव्ह चॅट म्हणतात. लाईव्ह चॅट करत असताना प्रामुख्याने आपण बघितलं की अपशब्द वापरले जातात फेक I डीवरनं, तर ते लाईव्हवाले त्यांच्या पातळीवरती ते सगळं कंट्रोल करतील किंवा बंद करतील जर अपशब्द भरपूर वापरले जात असतील तर. मात्र ज्यावेळेस मुलाखत असते त्यावेळेस एखाद्या गरीब मालकाचं कौतुक करणारे तुम्ही आम्हीच आहे कमेंटच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून आहे. त्या मुलाखतीच्या खाली जर अपशब्द आला तो तो डिलीट करायचा अधिकार आम्हाला आहे. आम्ही जर तो अपशब्द एक तासाच्या पुढे वरती जर ठेवला कमेंट बॉक्समध्ये तर तुम्ही आमच्यावरती कारवाई करा. मात्र तुम्ही जे म्हणताय कमेंट करूच.